हॅलो, नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? नक्कीच मजेत असणार. तर आज ना तुम्हाला मार्केटमध्ये घेऊन जाते. शेगावचं मार्केट आहे आणि तिथं खूप सुंदर अशा मंगळागौरी, कोणी महालक्ष्मीसुद्धा म्हणतात, तर त्याच मुखवटे वगैरे आपण बघायला जाणार आहोत. जास्त काही तुम्हाला गोंधळून जायचं काम नाही आहे. आपण ना गजानन महाराज मंदिराच्या एक्झॅक्ट समोर जेव्हा दर्शन करून बाहेर पडतो ना, त्याच लाईनमध्ये ना खूप सुंदर असं मार्केट आहे. तुम्ही ना श्रींचं दर्शन झालं ना, तीन चार नंबरचं श्रद्धा मार्बल किंवा भरपूर असे तिथे जवळजवळ शॉप आहे. एक दोन शॉपमध्ये मी गेलेली होते. तर बघा किती सुंदर रेडीमेड अशी तयार केलेली इथे मंगळागौर आहे. हे सिंगल तुम्हाला नुसतं दाखवण्यासाठी त्यांनी तयार करून ठेवलेली आहे. आज ना श्रींचं दर्शन घेतलं आणि बाहेर मार्केटमध्ये पडलो ना, तर एवढ्या सुंदर मंगळागौरीचे हे मुखवटे होते, तर मला राहवलं गेलं नाही आणि ते तुमच्यासोबत मी नक्कीच शेअर करावं असं मला वाटलं. तर बघा त्यांनी ना खूप सुंदर साडी वगैरे फेटा वगैरे नेसवलेला होता. ह्या काही ना फायबरच्या सुद्धा बॉड्या आहेत. त्यानंतर रेडीमेड जी पी यू पी असते त्याच्यासुद्धा हे काही रेडीमेड अशा बॉड्या आहेत, जेणेकरून आपल्याला फक्त मुखवटं लावण्याची गरज असते, कारण हात पाय ऑलरेडी त्याला अटॅचेस असतं. त्यानंतर जे आपले ट्रेडिशनल पारंपरिक ज्या बॉड्या होत्या त्यासुद्धा लोखंडी किंवा स्टीलच्या पत्रापासून बनवले ते सुद्धा तिथे अवेलेबल होतं. आणि त्यानंतर ना आता नवीनच हे फेटेसुद्धा घालायचे आलेले आहे मुखवट्याला महालक्ष्मीच्या, ते सुद्धा खूप सुंदर होते. तर हा बघा पहिला मुखवटा साधा सिंपल असा होता आणि ही सुद्धा बघा रेडीमेड बॉडी खूप छान होतं. सगळं काही त्यांनी लावलेलंच होतं ऑल सेट. त्याच्यामध्ये तुम्ही अंगठीसुद्धा घालू शकता हाताच्या बोटांमध्ये आणि त्यानंतर पायाच्या बोटांमध्ये सुद्धा तुम्ही जोडवे वगैरे घालू शकता. त्यानंतर बघा हे अमरावतीचे काही मुखडे होते ज्याला आपण मुखवटा म्हणतो. त्यानंतर खूप सुंदर त्यांच्या गळ्यामध्ये सुद्धा दागदागिने, नाकामध्ये सुद्धा मोत्याची नथ वगैरे घातलेली होती. खूपच सुंदर सगळे काही व्हेरायटी इथे अवेलेबल होते. त्यानंतर बघा सगळ्यात जास्त ना मला ही आवडलेली मंगळागौर होती. साडीसुद्धा खूप सुंदर वेअर केली आणि दागिनेसुद्धा खूप छान घातलेले होते आणि पूर्ण जो मुखवटा होता त्याला डिंपल्स पडलेले होते. त्यानंतर खूपच खुलून दिसत होता. आणि हे बघा ही सुद्धा तुम्ही जी अगोदर सुरुवातीला बघितलेली होती याचासुद्धा खूपच असा सिंपल अशी स्माईलवाला मुखवटा होता. मला काही जास्त काही माहिती नाही ह्या मुखवटाबद्दल, पण नक्कीच तुम्ही जर आले ना ह्या मार्केटमध्ये तर नक्कीच ह्या शॉपमध्ये व्हिजिट करू शकता. हे सीजनल सगळे असतात ह्या शॉपमध्ये, सगळ्या काही गोष्टी तुम्हाला अवेलेबलसुद्धा करून देऊ शकतात. नंतर बघा व्हाईट, पिंक, थोडा येलोविश अशा सगळ्या कलरमध्ये ना इथे अवेलेबल होते. आणि सगळ्यात जास्त ना तुम्ही पाहू शकता जो व्हाईटमध्ये आहे तो पी ओ पीचा आहे बनवलेला मुखवटा, खूप सुंदर. आणि त्याला तुम्ही असं ओल्या कोरड्या कपड्यांनी सुद्धा पुसून घेऊ शकता असं त्यांनी दादांनी सांगितलेलं होतं. आणि खूप सुंदर सगळे हसमुख आणि खूप क्यूट क्यूट असे होते. आणि त्याचे पिल्लेसुद्धा बघा किती छान आहे. एवढ्या सगळ्या व्हेरायटी होत्या, पण जास्तीत जास्त मागणी ही अमरावतीच्या आणि नागपूरच्या जे मुखवटे असतात त्याचीच मागणी जास्त असते. त्यामुळे इथे जास्तीत जास्त अमरावतीचे आणि नागपूरच्या साईडचेच असे मुखवटे ठेवलेले असतात. आणि त्याची साईजसुद्धा तुम्ही चेहऱ्यावरून ओळखू शकता, कारण छोटीशी आणि डिम्पलवाले जे असतात ते अमरावती साईड आणि नागपूर साईडचेच असतात. तर बघा पूर्ण तुम्हाला ना पिंक, हे बघा बेबी पिंकमध्ये किती सुंदर असा मुखवटा दिसत होता. त्यानंतर जे ना पिल्ले असतात त्यांचे पाय, महालक्ष्मीचे पाय खूप सुंदर इथे पी ओ पीमध्ये अवेलेबल होते. आणि ऑनलाईन जर तुम्ही पार्सल मागवायचं म्हटलं तर ते काही मला जास्त माहिती नाही, कारण मी त्यांना ते विचारलेलं नाही आहे. तुम्ही जर या मार्केटमध्ये येऊन घेऊन जाऊ शकत असाल तर नक्कीच जवळपासचे जे आहे त्यांनी इथे व्हिजिट करावी. आणि खूप सुंदर आहेत इथल्या महालक्ष्म्यांची मुखवटे. आणि डोळे जर बघितले ना प्रत्यक्षात बोलके असे डोळे दिसत होते मला. एवढ्या छोट्याशा व्हिडिओमध्ये बघा तुमच्यासोबत ना किती सुंदर सुंदर महालक्ष्मीचे मुखवटे मी शेअर केले. तर तुम्हाला सुद्धा आवडले असेल ना तर नक्कीच तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यानंतर ना थोडीशी बाहेर आले तर बघा हा थोडा असा ब्रॉड असा मुखवटा होता, खूप सुंदर वाटत होता तो सुद्धा, पण दागदागिने त्याच्यावरचा आणि जो छोटासा पिल्लू होता ते सुद्धा खूप छान सजवलेलं होतं. इथे तर ना पायाच्या सुद्धा भरपूर अशा व्हेरायटी होत्या आणि मुखवट्याचे सुद्धा छान होते. हा ना सेम त्याच मार्केटमध्ये आहे, स्नेहांजली मार्केटमध्येच आहे हे सगळे मुखवट्याचे जे तुम्हाला दाखवलेले आहे ते तर अगोदर दाखवले तर एका शॉपमधलं आहे, त्याचं बहुतेक नाव श्रद्धा मार्बल असं आहे त्या शॉपचं नाव. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्हाला जर ना हा महालक्ष्मी मुखवटा व्हिडिओ आवडला असेल तर तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय, जय गजानन. भेटूया एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये.